चला पटापट चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण आज आहे ना मी तंदूर करते आणि हे तंदूर आहे ना मी माझ्या पद्धतीने करते. चवीला एवढं भारी झालं होतं की आहे ना या चवीचा तंदूर तुम्हाला कुठल्याच हॉटेलामध्ये शोधून सुद्धा सापडणार नाही. तर झालं असं की आहे ना हे तंदूर करायचं का ठरलं तर त्याची सुद्धा स्टोरी सांगते. काय झालं की माझी तब्येत बरोबर बरोबर नसताना कारभाऱ्यांनी ना पोरांसाठी आणि माझ्यासाठी आमच्यासाठी सगळ्यांसाठी तंदूर मागवलं होतं झोमॅटोवरून आणि फुल कोंबडीचा रेट दिलाय. आणि त्यांनी काय केलं, चार पीस त्या म्हणजे तंदूरमध्ये दिलेत, ते पण दोन लेग पीस आणि दोन चेस्टचे, आणि ते पण छोटे छोटे होते, कोंबडी छोटे असेल बहुतेक. आणि चव तर बिलकुल त्याला कसलीच चव नव्हती, फक्त लाल भडक दिसायला होतं. आणि झालं काय तर पश्चाताप. म्हणूनच आहे ना कारभाऱ्यांना म्हटलं आता आहे ना म्हणजे बाहेरून कधी आणायचंच नाही, घरीच करायचं. म्हणून ही दोन किलोची कोंबडी आणली आणि त्याच्यानंतर ना एक चार पाच दिवसांनी लगेचच राहवलंच नाही मला आणि तंदूर करायचं ठरवलं, तेही ओव्हनमध्ये तंदूर करायचे. म्हणून आहे ना आता हे कोंबडीला मी ना आधी आलं लसूण पेस्ट आणि म्हणजेच आलं लसूण पुदिना कोथिंबीर हे सगळं घालून वाटून हे पेस्ट लावून घेतली आहे. थोडंसं मीठसुद्धा लावून घेतलं आहे आणि हे मसाले सगळे लावलेत. तर मी मसाले माझ्या आवडीनुसार घेतलेले आहेत, तर मसाल्यांचं प्रमाण तुम्ही कमीसुद्धा करू शकता. कोणते कोणते मसाले घेतलेत ते सुद्धा मी संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहेच. तर संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन ऑन करून ठेवा. मसाला कोंबडीला लावून झालाय आणि एकदा ओव्हनचं साईज बघितली, म्हटलं बसेल का नाही म्हणून, तर ती कोंबडी आम्ही व्यवस्थित अशी ओव्हनमध्ये बसवली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि आता एक वीस मिनिटानंतरचा हा तुम्हाला दाखवलं काय ते आतमध्ये. आणि आता ही कोंबडी अर्धा तासांनी बाहेर काढली, तर अडीचशे डिग्री सेल्सिअसला अर्धा तासासाठी ठेवली होती. आणि त्याच्यानंतरनं म्हणजे त्याच्यातलं पाणी जे वाटलं ना तेव्हा आम्ही त्याला बटर लावले आणि बटर लावून आम्ही पुन्हा ही कोंबडी म्हणजेच ओव्हनमध्ये ठेवून दिली. आणि पुन्हा आपल्याला म्हणजे आम्हाला आहे ना इथं चाळीस मिनटं लागलेले दोनशे डिग्री सेल्सिअसवरती ही कोंबडी हे करण्यासाठी. तर याला आहे ना आम्ही धुरीसुद्धा दिली होती मस्त फ्लेवर येण्यासाठी. आणि मस्तपैकी ही कोंबडी आपली बनवून तयार झाली, तंदूर बनवून तयार झाले. या चवीचं तंदूर आहे ना तुम्हाला कुठल्याच हॉटेलमध्ये सापडणार नाही, शोधून सापडणार नाही आहे. तर या चवीचं तंदूर करण्यासाठी ना चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा.